पहिली चढाई लोरे वाघेरी संघाकडून. बघूया, या अगोदर झालेल्या सामन्यामध्ये अत्यंत चांगली कामगिरी केली होती या खेळाडूने आणि अतिशय चांगली त्याची चढाई. बघूया आपल्या संघासाठी त्या ठिकाणी गुण मिळवतो का. दोन एक दोन दोन अशा साखळीमध्ये हा करूळ हायस्कूलचा एक सडपातळ बांध्याचा त्या ठिकाणी खेळाडू उजव्या कोपऱ्यातून चढाई करतोय. बघूया, गडी टिपण्याचा प्रयत्न पाय मारून आणि यश मिळतं का? आणि यश काय मिळालेलं नाही. अत्यंत बोनस प्लस पॉइंट असे गुण घेतलेले आहेत लोरे वाघेरी संघाच्या खेळाडूने. अत्यंत चांगली चढाई करतो तो खेळाडू. हा आता डाव्या कोपऱ्यामध्ये आणि हात मारून त्या ठिकाणी सुंदर पकड लोरे वाघेरी संघाने सुंदर हा लोरे वाघेरी संघाचा खेळाडूने आपल्या हाताने त्या ठिकाणी गडी टिपलेला आहे असं त्या ठिकाणी निर्देश करतोय. बघू शेवटी पंचांचा निर्णय आणि लोरे वाघेरी संघाला गुण मिळतोय. आता हा करूळ हायस्कूलचा खेळाडू अत्यंत चपळाईने त्या ठिकाणी गडी टिपण्याचा प्रयत्न, उजव्या कोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी लात मारून गडी टिपण्याचा, परंतु त्याची पकड झालेली आहे. सुंदर पकड लोरे वाघेरी संघाकडून, अतिशय चांगली पकड केलेली आहे लोरे वाघेरी संघा. बघू ज्या खेळाडूची मदार लोरे हायस्कूल संघाची मदार या खेळाडूवरती आहे.
पाच एक झाले पॉईंट.
बोनस गुण मिळवणं किंवा प्रत्येक चढाईमध्ये गडी टिपण्याचा त्याचा त्या ठिकाणी मानस असतो आणि टिपलेले पण आहेत. तर बघूया आता तीन खेळाडूमध्ये सुंदर पकड त्या ठिकाणी पकडण्याचा प्रयत्न केला. परंतु करूळ हायस्कूल संघाचा हा खेळाडू चढाई करतोय. उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात अगदी हलतं झुलतं पारडं ठेवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न आणि अत्यंत सुंदर अशी चढाई आहे त्याची आणि हात पुढे करून त्या ठिकाणी गडी टिपण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि नाही बोनस दिलेला नाही. बघूया हा नागपे करूळचा खेळाडू त्या ठिकाणी चढाई करतोय. लात मारून गडी टिपण्याचा प्रयत्न आणि सुंदर पकड, सुंदर पकड लोरे वाघेरी संघाने केलेली आहे आणि एक पॉईंट मिळालेला आहे. लोरे वाघेरी संघानेच त्या ठिकाणी जास्त पकडी केलेलं त्या ठिकाणी निदर्शनास येत आहे आणि सुंदर चढाई या खेळाडूची, अतिशय शरीरयष्टीने बारीक असून सुद्धा चपळाईने त्या ठिकाणी तो गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय.
परंतु त्याला यश काय मिळाले नाही आणि परत आपल्या मैदानात. हा करुळ हायस्कूलचा खेळाडू अत्यंत छोटा परंतु अत्यंत चांगली चढाई त्या ठिकाणी तो करतो. बघूया आपल्या संघासाठी त्या ठिकाणी गुण मिळवण्याचा प्रयत्न आणि हात मारलेला आहे आणि एक गडी टिपलाय असं त्या ठिकाणी त्यांचं एक गुण मिळालेला आहे करुळ संघाला. हा लोरे वाघेरी संघाचा खेळाडू अत्यंत चपळाईने त्या ठिकाणी आपल्या संघासाठी नेहमीच गुण मिळवतोय आणि त्याचा त्या ठिकाणी प्रयत्न. लोरे हा करुळ हायस्कूलचा त्या ठिकाणी खेळाडू चांगली चढाई करतोय. बघूया आपल्या उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात, डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात अशी चढाई करून हात हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न आणि अत्यंत सुंदर पद्धतीने त्या ठिकाणी गडी पण टिपलेला आहे आणि एक गुण मिळाला तो आपल्या संघासाठी. हा लोरे वाघेरी संघाचा खेळाडू चढाई करतोय करुळ संघावरती, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात आणि लाथेने गडी टिपण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. बघूया आपल्या संघासाठी गुण मिळवण्यासाठी प्रयत्न त्याचे सुरू आहेत आणि अत्यंत चपळाईने त्या ठिकाणी तो गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय, परंतु यश काय त्याला मिळालेलं नाही आणि परत आपल्या मैदानात गेलेला आहे. हा नाथपै करूळचा विद्यार्थी प्रत्येक चढाईमध्ये खरोखरच त्या ठिकाणी खूप म्हणजे प्रत्येक चढाईमध्ये त्यांनी हाताने गडी टिपलेला आहे असा सुंदर खेळाडू. बघूया हा लोरे वाघेरी संघाचा खेळाडू नेहमीच प्रत्येक चढाईमध्ये त्या ठिकाणी तो गुण मिळवतो आपल्या संघासाठी आणि याही चढाईमध्ये बघूया गुण मिळवतो का, तर बोनस घेण्यामध्ये त्या ठिकाणी पटाईत असलेला असा हा खेळाडू चढाई करतोय आणि बघूया अत्यंत सुंदर चढाई. हा नाथपै करूळचा त्या ठिकाणी विद्यार्थी उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी चढाई करतोय आणि गडी टिपण्यासाठी प्रयत्न त्याचे सुरू आहेत. बघूया नक्कीच आणि सुंदर पकड लोरे वाघेरी संघाने केलेली आहे, अत्यंत सुंदर पकडले आहेत आणि आता हा खेळाडू त्या ठिकाणी गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय आणि एक गडी टिपलेला आहे. सुंदर हा नाथपै करूळचा त्या ठिकाणी खेळाडू अत्यंत चपळाईने त्या ठिकाणी गडी टिपतोय. आतापर्यंत त्या ठिकाणी या सामन्यामध्ये तीन गडी त्याने टिपलेले आहेत आणि सुंदर त्याची चढाईची त्या ठिकाणी पद्धत आणि आता या वेळेला मात्र त्याची पकड झालेली आहे आणि सुंदर सुंदर वाघेरी संघाचा खेळाडू चढाई करतोय. एक एक दोन, परंतु त्यांनी गडी टिपलेला आहे. करुळ हायस्कूलचा त्या ठिकाणी खेळाडू सुंदर चढाई आणि एक एक हा लोरे वाघेरी संघाचा खेळाडू चढाई करतोय. मैदानामध्ये त्या ठिकाणी चार गडी आहेत, एक एक दोन अशी साखळी पद्धत. बघूया, सुंदर खोलवरती त्या ठिकाणी चढाई केली, परंतु करूळ हायस्कूलचा हा खेळाडू अत्यंत चपळाईने प्रत्येक वेळेला त्या ठिकाणी गुण मिळवण्याचा त्या ठिकाणी तो प्रयत्न करतो आणि यशस्वी होतो. बघूया या चढाईमध्ये सुद्धा गुण सुंदर सुंदर त्या ठिकाणी अत्यंत सुंदर चढाई त्या विद्यार्थ्याची. आणि आता मात्र त्याच खेळाडूला बाद केलेला आहे. बघूया, हा नाथपै करूळचा त्या ठिकाणी विद्यार्थी चढाई करतोय. डाव्या कोपऱ्यात खोलमध्ये चढाई करण्याचा प्रयत्न आणि पकडण्यासाठी लोरे वाघेरी संघ सज्ज. बघूया, आता त्या दोन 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 अशा साखळी पद्धतीमध्ये या ठिकाणी हा लोरे वाघेरी संघाचा खेळाडू त्या ठिकाणी चढाई करतोय. अत्यंत चांगली चढाई, पाय मारून त्या ठिकाणी गडी टिपण्याचा प्रयत्न, परंतु यश काय त्याला मिळालेलं नाही. बघूया, आपल्या संघासाठी नेहमीच त्या ठिकाणी चढाई आणि सुंदर पकड यावेळेला मात्र करूळ हायस्कूलने सुंदर पकड त्या ठिकाणी केलेली आहे.
आता मस्त वापस गेले
बघूया, हा संदेश नावाची जर्सी घातलेला हा विद्यार्थी नेहमीच त्या ठिकाणी प्रत्येक चढाई दिसायला त्या ठिकाणी जरी बारीक शरीर दिसते तरी चढाईमध्ये त्या ठिकाणी चपळ असलेला असा हा खेळाडू.
एकदम चांगलं आहे त्यांचं.
आता हा लोरे वाघेरी संघाचा छोटा खेळाडू त्या ठिकाणी चढाई करतोय. बघूया, आपल्या संघासाठी गुण मिळवण्याचा प्रयत्न, अतिशय खोलवरती त्या ठिकाणी चढाई केलेली आहे, परंतु त्याला अजून काही यश मिळालं नाही आणि पकड झालेली आहे. बघूया काय होतं ते. आणि अशा पद्धतीने करूळचा खेळाडू बघूया आपल्या संघासाठी गुण मिळवण्याचा प्रयत्न. या ब्रेक नंतर पुन्हा एकदा चढाई करतोय उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात आणि लोरे वाघेरी संघाने पकड केलेली आहे आणि सुंदर पकड. बघूया, लोरे वाघेरी संघाचा हा खेळाडू नेहमीच आपल्या संघासाठी गुण मिळवतो, बोनस गुण किंवा गडी.
पंधरा अठरा.
आणि याची पकड सुद्धा त्या ठिकाणी करूळ हायस्कूलने अगदी चांगली पकड केली. हा करूळ हायस्कूलचा खेळाडू चढाई करतोय. बघूया आपल्या संघासाठी गुण मिळवण्याचा प्रयत्न. दोन्ही संघ तुल्यबळ आणि अत्यंत चांगली चढाई त्या ठिकाणी करतो आणि उडी मारून त्या ठिकाणी त्या खेळाडूने
वा वा वा.
हा लोरे वाघेरी हायस्कूलचा खेळाडू चढाई करतोय.
निळा निळा चालूक नाही ना?
बघूया, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात त्या ठिकाणी खेळण्याचा प्रयत्न, लात मारून गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय, परंतु अजूनही यश काय त्याला मिळालेलं नाही. बघू, आपल्या संघासाठी नेहमीच प्रयत्नशील असणारा हा खेळाडू, अत्यंत चांगला खेळाडू, हा Karul हायस्कूलचा खेळाडू चढाई करतोय. नेहमीच आपल्या चढाईमध्ये त्या ठिकाणी गुण मिळवण्याचा प्रयत्न करणारा असा हा खेळाडू, अत्यंत चपळ आणि गडी टिपण्यामध्ये पटाईत असलेला हा खेळाडू. बघू, एक गडी टिपलेला आहे, अत्यंत सुंदर चढाई
पॉईंट अठरा अठरा झाले बरोबर. तू म्हटला मजा नाही.
आणि हा लोरे वाघेरी संघाचा खेळाडू त्या ठिकाणी चढाई करतोय. बघूया, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात अशी चढाईची त्याची पद्धत, परंतु लात मारून त्या ठिकाणी गडी टिपण्याचा प्रयत्न, परंतु अजूनही काही त्याला यश मिळालेलं नाही. बघू, दोन्ही संघ तुल्यबळ असे आणि दोन्ही संघाची पकडही चांगली आहे. आणि आता हा खेळाडू त्या ठिकाणी बघूया, त्यांना बोनस पॉईंट दिलेला आहे वाघेरीला. हा करूळ नाथपाई करूळचा त्या ठिकाणी खेळाडू त्या ठिकाणी चढाई करतोय लोरे वाघेरी संघावरती. अत्यंत सुंदर चढाईची पद्धत असलेला असा हा खेळाडू आणि आता बघूया थोडक्यासाठी त्या ठिकाणी चुकलेला आहे आणि तो बाद झालेला आहे. अजून एक डाव बाकी आहे आणि दोन्ही संघ असे तुल्यबळ आहेत. बघू, नाथपाई करूळ विरुद्ध लोरे वाघेरी आणि हा नेहमीच त्या ठिकाणी गडी टिपण्यामध्ये पटायत असलेला असा हा खेळाडू आणि नेहमीच बोनस घेण्यामध्ये पटायत असलेला खेळाडू. बघू यावेळेला काय करतोय आणि बोनस गुण घेतलेला आहे, बोनस गुण घेतलेला आहे लोरे वाघेरी संघाने. अत्यंत चांगली चढाई आणि चपळधार असा हा खेळाडू आहे करूळ हायस्कूलचा. सुंदर चढाई करतो, प्रत्येक चढाईमध्ये त्या ठिकाणी गुण मिळवण्याचा प्रयत्न केला आणि आता सुद्धा गडी टिपलेला आहे. खरोखरच खूप चपळाईने त्या ठिकाणी गडी टिपणारा हा खेळाडू, सुंदर अभिनंदन त्याचं. बघू, लोरे वाघेरी संघाचा हा खेळाडू चढाई केलेली आहे आणि उजव्या कोपऱ्यात त्या ठिकाणी पाय मारून गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय. बघूया, आणि अशा त्याची पकड झालेली आहे आणि अशा पद्धतीने गडी पकडलेला आहे करूळ हायस्कूलने आणि एक गुण मिळालेला आहे. तो
हाफ टाइमला किती झाले? वीस बावीस,
मध्यंतर झालेला आहे, पंच कळवत आहेत, मध्यंतर झालेला आहे, वेळ संपलेली आहे.
वीस एकवीस. लोरा रे लोरा लीडमध्ये ना?
वीस गुण मिळालेले आहेत लोरे वाघेरी संघाला एकवीस गुण आणि करूळ हायस्कूलला एकवीस गुण आणि करूळ हायस्कूलला वीस गुण. एका गुणाची फक्त आघाडी आहे.
तटीचा चाललेला हा सामना, दोन्ही समान तुल्यबळचे संघ. या ठिकाणी छत्री घेऊन उभे.
या ठिकाणी उंचपुरा असा खेळाडू Karul संघ लोरे वाघेरी संघाचा खोलवर चढाई करण्याच्या प्रयत्नात डावीकडून उजवीकडे आपल्या हाताच्या प्रयत्नात हाताने गडी मारण्या टिपण्याच्या प्रयत्नात खोलवर चढाई करतोय, परंतु यश काही त्याच्या पदरी पडत नाही आणि या ठिकाणी याला उत्कृष्ट पकड झालेली आहे करुळ संघाकडून.
बोनस देऊ दे, पॉईंट नका देऊ म्हणा. हा रे वा.
हा एक बोनस पॉइंट आणि एक पॉइंट. या ठिकाणी उंचपुरा खेळाडू करुळ संघाच्या मैदानात खोलवर चढाई करत हात पायाने गडी टिपण्याच्या प्रयत्नात, मात्र कोणतेही यश पदरी पडत नसताना या ठिकाणी पकड करण्याचे प्रयत्न करण्यात येणाऱ्या एक गुण. करुळ संघाचा हा छोटेखानी मध्यम शरीर असलेला मुलगा जो खोलवर चढाई करतोय, आतापर्यंत त्याने आपल्या संघासाठी भरीव कामगिरी केली आणि आताही त्याने आपल्या संघासाठी एक गुण. लोरे वाघेरी संघाचा बोनस प्लस एक गुण. आणि लोरे वाघेरी संघाचा खेळाडू
सेफ खेळा, सेफ खेळा.
नंतर करुळ संघाचा हा उंच शरीरयष्टी खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न, आपल्या संघासाठी गुण मिळवण्याच्या प्रयत्नात, मात्र आतापर्यंत केलेल्या चढाईमध्ये तसं विशेष यश न मिळालेला. पायाने गडी टिपण्याच्या प्रयत्नात मात्र कोणतेही कोणताही धोका न पत्करता आपल्या मैदानात परत.
चोवीस सत्तावीस ना?
या ठिकाणी करुळ संघाच्या मैदानात वाघेरी संघाचा चढाईपट्टू खोलवर चढाई करण्याच्या प्रयत्नात. आता या ठिकाणी करुळ संघाने आपली सावध प्रतिक्रिया सावध भूमिका घेतलेली दिसते मैदानात.
सेफ खेळा, सेफ.
एक बोनस गुण मिळतोय तो लोरे वाघेरी संघाला.
बोनसवरच खेळू सांग.
हा करुळ संघाचा हा छोटेखानी खेळाडू. अशी कंट्रोल आणि संयमी अशी चढाई पाहायला मिळते. चढाईचा सुंदर नमुना या मुलाकडून पाहायला मिळतोय. उत्कृष्ट खेळाडू, आतापर्यंत आपल्या संघासाठी भरीव कामगिरी केलेला आणि प्रत्येक चढाईमध्ये एक गुण तरी त्याने टिपलेला आहेच आपल्या संघासाठी. आणि करुळ संघाकडनं खरो खरोखर भरीव कामगिरी करणारा चढाईपट्टू आणि लोरे वाघेरी संघाचा हा खेळाडू लो करुळ संघाच्या मैदानात उजवीकडून डावीकडे खोलवर चढाई करत गडी टिपण्याच्या प्रयत्नात.
भारीच लीडर आहे हो. तीन पॉईंटची लीड आहे. तू म्हटला काय मॅच होणार आहे.
हा सेमीफायनल चाललेला सामना आणि या ठिकाणी पकड करण्याची प्रयत्न. हा करुळ संघाचा हा छोटेखानी खेळाडू या ठिकाणी डाय मारण्याच्या प्रयत्नात एक गुण जातोय. करुळ लोरा वाघेरी संघाचा हा चढाईपट्टू करुळ संघाच्या मैदानात पायाने गडी टिपण्याच्या प्रयत्नात उजवीकडून डावीकडे सावध चढाई करत हाताने गडी टिपण्याच्या प्रयत्नात आणि दावा करतोय गुणात. आणि लोरा वाघेरी करूळ संघाचा हा छोटेखानी खेळाडू उत्कृष्ट चढाई करत आतापर्यंत त्याने आपल्या चढाईचे सुंदर नमुना दाखवलेला आहे. आणि या ठिकाणी ब्लॉक झालेला आहे.
मेन रेडर पकडला आता.
उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड या ठिकाणी नमुना पाहायला मिळतोय, तो पकड झालेली आहे.
मेन रेडर पकडला.
आणि लोरा वाघेरी संघाचा हा चढाईपटू करूळ संघाच्या मैदानात आणि या ठिकाणी पकड होते पुन्हा.
तीन पॉईंट परत लीड झाली.
आणि करूळ संघाचा हा उंच खाणी खेळाडू सावध संघाचा हा चढाई चढाईपटू करूळ संघाच्या मैदानात पायाने गडी टिपण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी उत्कृष्ट पकडचा प्रयत्न होतोय, मात्र या ठिकाणी अयशस्वी.
याला बोनस दिला तरी चालतंय, फक्त पॉईंट नाही दिला पाहिजे.
या सर्व खेळाडूंनी एक लक्षात ठेवायचं की पंचांचा निर्णय अंतिम असेल. कृपया लाईनमॅननी आउट झालेल्या प्लेअरना खाली बसायला सांगायचं आहे. आउट झालेले प्लेअर लाईन पासून थोडंसं लांब अंतरावर बसा. आणि या ठिकाणी करूळ संघाचा छोटासा खेळाडू आणि उत्कृष्ट चढाई करत या ठिकाणी एक गडी टिपलेला आहे. आणि पुन्हा एकदा लोरा वाघेरी संघाचा खेळाडू, परंतु या ठिकाणी उत्कृष्ट पकड होतोय करूळ संघाच्या खेळाडूंकडून आणि एक गुण मिळतोय तो.
त्या बाकीचे बाहेर जे त्या ठिकाणी उभ्या थोडं बाजूला राहा.
थोडं पाठी होय.
आम्हाला गुणलेखकांना त्या ठिकाणी पंचांचा त्या ठिकाणी निर्णय.
आणि या ठिकाणी लोरा वाघेरी संघाचा छोटासा खेळाडू करूळ संघाच्या मैदानात आपल्या संघासाठी गुणाची कमाई करण्यासाठी खोलवर चढाई करताना डावीकडून उजवीकडे, मात्र यश काही त्याच्या पदरी पडत नाही. या ठिकाणी परत खोलवर चढाई करतोय, पायाने गोल गडी टिपण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी गडी टिपलेला आहे. पस्तीस एकतीस या ठिकाणी करूळ संघाच्या लोरा वाघेरी संघाच्या मैदानात करूळ संघाचा छोटेखानी खेळाडू आणि या ठिकाणी चांगली पकडती.
अरे अरे अरे
शेवटची पाच मिनिटं उरलेली आहेत सामन्याची आणि हा अटीतटीचा सामना, समान तुल्यबळ असा संघ आणि या ठिकाणी लो लोरा वाघेरी संघाने आणि पुन्हा एकदा करूळ संघाचा उंचखानी खेळाडू आपल्या संघासाठी गुणाची भर करण्यासाठी खोलवर चढाई करत पायाने गडी टिपण्याचा प्रयत्न, मात्र सावध चढाई करत नंतर लोरा वाघेरी संघाचा हा उंचपुरा खेळाडू मग अशी तीन गुणाची भर आपल्या संघासाठी मिळवली होती.
पस्तीस तेहतीस.
आणि या ठिकाणी आत्ता पुन्हा एकदा खोलवर चढाई केली, मात्र या ठिकाणी त्याला आत्ता काही यश
परत टॅकलमुळे मॅच मध्ये आला आता हे.
या ठिकाणी
तेहतीस सदतीस.
लोरे वाघेरी संघाचा खेळाडू आपल्या संघासाठी गुणाची कमाई करण्यासाठी खोलवर चढाई करत पूर्ण संघ हलता ठेवताना या ठिकाणी उत्कृष्ट कव्हर आणि उत्कृष्ट पकड पाहायला मिळते आहे. थर्ड राईडचा बजर वाजताना थर्ड राईड या ठिकाणी आतापर्यंत आपल्या चढाईचा उत्कृष्ट नमुना दाखवला छोटेशा खेळाडू करुळ संघाचा आपल्या संघासाठी पाहता येईल काय गुणाची भर पडते का यासाठी खोलवर चढाई करत आणि थर्ड राईड असल्यामुळे त्याला खोलवर चढाई करत असल्यामुळे त्यांना खोलवर चढाई करणे भाग क्रमप्राप्त. मात्र आणि लोरे वाघेरी संघाचा एक नंबरचा खेळाडू खोलवर चढाई करत पायाने घडी टिपण्याच्या प्रयत्नात खोलवर चढाई करतोय, मात्र कोणताही यश पदरी न पडता परत आपल्या संघात खेळाडू आपल्या संघासाठी सावध अशी चढाई करत सावध पवित्रा घेतलेला करुळ संघ.
हम्म. चार पॉईंटची लीड आणि
या ठिकाणी करुळ संघाची गुणसंख्या अडतीस आणि लोरे वाघेरी संघाची गुणसंख्या चौतीस. अटीतटीचा सामना, शेवटची काही मिनिटं शिल्लक असताना या ठिकाणी खोलवर चढाई करत मात्र या ठिकाणी पकड होते ती करुळ संघाकडून आणि पुन्हा करुळ संघाच्या गुणसंख्येत खेळाडू या ठिकाणी करुळ संघाकडून सावध
सांग, वेळ काढूक सांग, वेळ काढूक सांग. हा थर्ड रेड आहे. थर्ड रेड सांग त्या काय हा, जोरात सांग.
या ठिकाणी थर्ड रेड आहे आणि एका गुणाची भर पडते. ते सोडवलंय, प्रेक्षकांनी शांत राहायचं आहे. खोलवर चढाई करत लोरे वाघेरी संघाचा खेळाडू मात्र या ठिकाणी उत्कृष्ट पकड होते ती करुळ संघाकडून आणि एका गुणाची भर पडते करुळ संघामध्ये आणि सामना या ठिकाणी समाप्तीचा सूचना करतायत पंच आणि या ठिकाणी गुण होत आहेत ते
पाच पॉईंटने जिंकलं ना करुळ.
चाळीस आणि पस्तीस या ठिकाणी पाच गुणाचा गुणांनी विजय होतोय करुळ संघ.